बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. Kolhapur शहरातील विमला गोयंका इंग्लिश मीडियम स्कूलला कम्प्युटर सायन्स हा विषय शिकवण्यास शासन मान्यताच नाही, तरीही गेल्या वर्षापासून संस्थेकडून हा विषय विद्यार्थ्यांना शिकवला जात होता. पण अचानक आज बारावी परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयातील दुसऱ्या विषयाची परीक्षा द्यावी असं सांगण्यात आलं. वर्षभर अभ्यास केलेल्या विषयाचा पेपर न देता दुसऱ्याच विषयाची परीक्षा द्यायची या कल्पनेनंच अनेक विद्यार्थी रडकुंडीला आले. संस्थेच्या या गलथान कारभारामुळे विद्यार्थी आणि पालकांनी संतप्त होऊन आज महाविद्यालय व्यवस्थापनाला चांगलंच धारेवर धरलं. काही मुलींना तर या सर्व मनस्तापामुळे भोवळ आली, तर अनेक विद्यार्थिनींना अश्रू अनावर झाले. या सर्व प्रकारामुळे विमला गोयंका स्कूलमध्ये दिवसभर तणावाचं वातावरण होतं. मंगळवारपासून राज्यात बारावी परीक्षेला सुरुवात होतीये. या परीक्षेसाठी Kolhapur विभागातून सुमारे सव्वा लाख विद्यार्थी बसले आहेत. Kolhapur शहरातील विमला गोयंका इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये अकरावी बारावीचं शिक्षण दिलं जातं. बारावीच्या परीक्षेसाठी आज इथल्या विद्यार्थ्यांना हॉल तिकीट देण्यात आलं, पण हॉल तिकीट हातात पडताच विद्यार्थ्यांना धक्का बसला. इथल्या बारावीच्या एकशे वीस विद्यार्थ्यांपैकी बहुतांश विद्यार्थ्यांनी कम्प्युटर सायन्स हा विषय घेतलाय. गेले वर्षभर हा विषय महाविद्यालयात शिकवण्यातही आला. विद्यार्थ्यांनी सुद्धा या विषयाच्या पेपरची तयारी केली, पण आज अचानक आपल्या ज्युनियर महाविद्यालयाला कम्प्युटर सायन्स विषयाची शासन मान्यता नसल्याचं संस्थाचालक आणि शिक्षकांनी जाहीर केलं. त्यामुळं संबंधित विद्यार्थ्यांनी मराठी किंवा भूगोल विषयाचा पेपर द्यावा असं सांगण्यात आलं. त्यामुळं विद्यार्थी गोंधळले. मुळात या दोन विषयांचा कसलाही अभ्यास केला नसताना अचानक या दोन्ही विषयांची परीक्षा कशी द्यायची असा विद्यार्थ्यांना प्रश्न पडला. काही विद्यार्थ्यांना तर अश्रू अनावर झाले, तर काही मुलींना झालेल्या प्रकारामुळे थेट भोवळ आली. शाळा प्रशासनाच्या या गलथान कारभाराविरोधात विद्यार्थ्यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे.
तेव्हा आम्हाला सांगितलं होतं की इथे सी एस विषय आहे म्हणून. बाहेर सांगितलं, बाहेरून आम्हाला कळालेलं की इथे सी एस विषय नाही आहे, पण सर आम्हाला विश्वासाने सांगत होते की सी एस विषयासाठी आम्ही अप्लाय केलं आहे आणि आम्हाला मिळणार आहे परमिशन आणि तुम्ही घ्या म्हणून. मग आम्ही अकरावीमध्ये पण बारावीमध्ये पण आम्हाला हेच सांगितलं म्हणून आम्ही दोन्ही पण इथंच ॲडमिशन घेतलं. पण आत्ता आम्हाला रिसीट भेटला, आठ तारीख आहे आज, एवढा लेट आम्हाला एकतर रिसीट दिला. आणि तेव्हा आम्हाला कळालं की ह्याच्यात जॉग्रफी आणि मराठी हे दोन विषय टाकले सी एसच्या बदली. आणि आम्हाला आत्ता सर सांगायला लागले की हेच दोन पेपर कंप्लीट करा म्हणून आणि C S one C S two जमणार नाही आणि काहीच बोलत नाही आहेत आम्हाला. काय म्हणजे आम्हाला आणि एकेकांचं असं झालं की मॅथ्सच्या बदली बायो त्यांचा सब्जेक्ट आहे आणि त्यांच्या ब मॅ बायोच्या बदली मॅथ्स दिले आणि बायोच्या बदली मॅथ्स दिल्यामुळे त्यांना बा नीट देता येणार नाही आता.
आणि त्यामुळे ती पण खूप नाराज आहेत. आणि साईन पण आमची वेगळी आहे. अ, हे हॉल तिकीट ओरिजिनल आहे की नाही माहिती नाही, कारण ह्याच्यात हे पूर्ण ब्लर आहे, फोटो पण ब्लर आहे, हॉल तिकीटचा साईन पण ब्लर आहे आणि एकेकांचं खूप खूप गोंधळ झाला इथे, खूप गोंधळ झाला.
फॉर्म आम्ही जो फॉर्म भरलेला आहे ना, ते ते जे विषय त्याच्यात जे विषय लिहिलेत ना, ते विषय सोडून बाकीचे दुसरे विषय त्यांनी टाकलेत स्वतःहून आणि आम्हाला पेन्सिलनं फॉर्म भरायला लावलेले आहेत आणि त्यांनी स्वतः पेनानं काय कारभार केला ते आम्हाला पण सांगितले नाही. त्यांनी स्वतः सिग्नेचर पण दिलेत आता त्याला, असं झालंय. आणि कितीतर जणांची आम्हाला अजून रिसीट पण मिळाली नाही.
फोटो देखील नाहीत. आम्ही ह्याच्यावर साईन केली होती आणि फोटो पण दिले होते आणि आम्हाला पेन्सिलनं फॉर्म भरायला सांगितलं होतं आणि स्वतः आता तिकडं जाऊन आमचे सब्जेक्ट चेंज करून पेनानं भरलेत खरावाला फॉर्म.
विषय दिलेत.
त्यांनी स्वतः भरताना वेगळा विषय भरलाय.
त्यांनी त्यांनी फॉर्म भरताना पेन्सिलनं फॉर्म भरायला सांगितलेलं, सब्जेक्टचं सब्जेक्ट त्यांनी पेन्सिलनं भरायला सांगितलेले आणि एकदा फायनल फॉर्म झाल्यानंतर सांगितलं सुद्धा नाही त्यांनी फॉर्म भरून झाल्यानंतर.
आणि एकदा
सर, आम्ही कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं आणि आम्ही खूप दिवस झालं मागं लागलो आहे, आमचं हॉल तिकीट द्या, उद्या द्या, परवा द्या, तेरवा द्या, अजून काय आमचे हॉल तिकीट दिलेले नाही आहे त्या लोकांनी. आज आम्हाला प्रॅक्टिकल सेंड ऑफ आहे म्हणून बोलवून घेतलं आहे. आमच्या दोन दिवसावर एक्झाम्स आहेत सर आणि हे लोक म्हणतात अजून तुमचे फॉर्म्स भरलेले नाहीत आणि ज्या मुलांचे भरलेत त्यांना खोटे फॉर्म्स दिले आहेत, सह्या चुकीच्या आहेत, त्यांचे फोटोज नाही आहेत, काय नाही आहेत त्यांचं. आता सर आम्ही एक्झाम कशी द्यायची जर यांनी काय हे घेतलं नाही तर रिएक्शन?
दरम्यान या विद्यार्थ्यांचे पालकही संतापले. त्यांनी प्राचार्या प्राजक्ता देशपांडे यांच्यासह शिक्षकांना चांगलंच धारेवर धरलं.
माझी मुलगी दोन वर्ष झालं या कॉलेजमध्ये शिकती. ॲडमिशन घेताना सांगितलं कॉम्प्युटर सायन्स आहे. माझी मुलगी दहावीला नव्याण्णव टक्के मार्क पडलेला आहे. जर हुशार मुलांचं जर असं यांनी नुकसान केलं आणि आता रिसीटवर त्यांनी कॉम मराठी आणि जॉग्रफी सब्जेक्ट दिला आहे. रिटी रिसीटवरचा हा जो बारकोड आहे तो स्कॅन केला तर स्कॅन होत नाही, म्हणजे रिसीटसुद्धा डुप्लिकेट आहे. बोर्डाचे पेपर आपले अकरा तारखेपासून चालू होतात आणि जर इलेवन्थ आवरला तुम्ही मुलांना असं काही दिलं तर मुलांनी अभ्यास करायचा का काय करायचं, आणि जो सब्जेक्ट नाही त्याचा पेपर काय सोडून घेणार आहे ते, आणि कशा पद्धतीनं मुलांची पर्सेंटेज आणि काय एक्स वाय झेड त्यांचं फ्युचर कसं होणार, याला जबाबदार कोण? शाळा, संस्था का का आंधळा कारभार चाललाय का सगळा? आणि एवढं सगळं होत असताना या प्रिन्सिपलनं इथं रिसीटवर सही केली, त्यावेळेस तिनं व्हेरिफिकेशन करायचं होतं. मग तुमचा आंधळा कारभार चालतोय, याच्यामध्ये आमची मुलं, हुशार मुलं पूर्ण ब्लँक झालेले. आणि जर समजा यातनं मग आमच्या मुलाबाळांना काही इजा किंवा मेंटली ती काही झाली तर याला जबाबदार पूर्णतः शिक्षण संस्था होईल आणि आम्ही शांत बसणारही नाही.
कॉम्प्युटर सायन्स म्हणून विषय आहेत बारावीला, हा मागच्या वर्षी पण मिळालेलाच नाहीये आणि मिळाला म्हणून सांगितलं बोर्डानं, आणि ह्या वर्षी पण तोच प्रकार केलाय त्यांनी. कॉम्प्युटर सायन्सच नाहीये आणि रिसीटमध्ये प्र-, विषय वेगवेगळे हे करून दिलेत. आमच्या तर मुलीला रिसीटच मिळालेली नाहीये.
बारावी परीक्षेचे फॉर्म भरून घेताना शिक्षकांनी विद्यार्थ्यांकडून फॉर्मवर पेन्सिलनं विषय लिहिण्यास सांगितलं, पण कॉम्प्युटर सायन्स विषयाला आज अखेर परवानगी मिळाली नसल्यानं शाळा प्रशासनानं हातचलाखी करत विद्यार्थ्यांच्या फॉर्मवर अन्य विषयांची नोंद केली. हा प्रकार संस्थाचालकांकडून झाल्याचं लक्षात येताच विद्यार्थी आणि पालक अधिकच संतप्त झाले. सर्वच विद्यार्थी आणि पालकांनी जोरदार हल्लाबोल केल्यानं प्राचार्या प्राजक्ता देशपांडे यांना चांगलाच घाम फुटला. झालेल्या चुकांची दुरुस्ती करून विद्यार्थ्यांना मंगळवारपासून सुरू होणाऱ्या बारावी परीक्षेला बसवण्याचे आपले प्रयत्न सुरू आहेत, असं त्यांनी सांगितलं.
अ, कॉलेजच्या काही विद्यार्थ्यांची अ, विषय त्यांनी जे मेन्शन केले होते रिसीटवरती ते विषय नाही, ते अ, आज रिसीट आपण दिल्यामुळे त्याच्यावरती कळले. सो तो विषय आपल्याला बदलावा लागणार आहे. त्याची प्रोसिजर बोर्डामध्ये काय करावी लागते याची चौकशी केली आहे आणि अ, त्याप्रमाणे मी प्रोसिजर करून घेते आहे.
विमला गोयंका इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये गेल्या वर्षीपासून सुरू असणाऱ्या या गोंधळाची कल्पना शालांत परीक्षा मंडळाच्या Kolhapur विभागालाही आहे. यासंबंधी मंडळाचे सचिव सुभाष चौगले यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सोमवारपर्यंत या शाळेनं आपली बाजू योग्य कायदेशीर कागदपत्रांसह मांडली तर संबंधित विद्यार्थ्यांना त्यांच्या निवडलेल्या विषयांची परीक्षा देण्यास मुभा देण्यात येईल, विद्यार्थ्यांचं कोणतंही नुकसान होऊ नये असं स्पष्ट केलं. एकूणच दहावी बारावी परीक्षा सुरळीतपणे पार पाडण्यासाठी प्रशासन विविध उपाययोजनांची अंमलबजावणी करत आहे, पण काही शिक्षण संस्था चालकांच्या मनमानी कारभारावर प्रशासन कसा अंकुश ठेवणार असा प्रश्न आता निर्माण झालाय.